महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
ओके.
नमस्कार, मी दत्ता भांगे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष अभिजीत भैया देशमुख यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो. येणाऱ्या काळात असेच ह्याच्यापेक्षा मोठे मोठे वाढदिवस त्यांचे होत. अभिजित भैया देशमुख एक असं नेतृत्व आहे की 18 पगड जातीच्या तरुणांना सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचं आदरणीय अभिजित भैया देशमुख काम करताय आणि गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला एक चांगलं असं नेतृत्व शहराला मिळालं. शहराध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्यावरती. शहरामध्ये एक राष्ट्रवादीमय वातावरण, त्यांची जी टीम आहे त्या टीमला शहरात राष्ट्रवादीमय वातावरण झालेलं आहे. आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये आज आम्ही अशा शुभेच्छा देतो की अभिजित भैयाच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून येतील अशी आम्ही अपेक्षा करतो आणि भैयाला शुभेच्छा देतो की आम्ही कार्यकर्ते म्हणून जास्तीत जास्त नगरसेवक आम्ही येणाऱ्या महापालिकेला या वाढदिवसाला गिफ्ट म्हणून त्यांना नगरसेवक निवडून आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू.
आता किती आले असेल मित्रमंडळ तरी बघा.
आणि आज या ठिकाणी हजारो युवक सहकार्याने आमच्या या ठिकाणी शुभेच्छा जिल्ह्यात युवकचा मराठवाड्याचा अध्यक्ष, पण एक शहरातील युवकामध्ये एक चैतन्य निर्माण झालेलं आहे. आज जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सतीश भाऊ चव्हाण साहेब आणि अभिजित देशमुख या दोन जोडीमुळे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीमय वातावरण निर्माण झालेलं आहे. आज आपण बघितलं असेल की अनेक तरुण या ठिकाणी शुभेच्छा देऊन जात आहे. एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ऊर्जा या ठिकाणी तयार झालेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पश्चिम विधानसभेचा अध्यक्ष. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे पहिले शहर जिल्हाध्यक्ष श्री अभिजित भैया देशमुख यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांना मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, माझ्या जाधव परिवाराच्या वतीने त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आज भैयाच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांचा वाढदिवस साजरा करत आहे. गौशाळा इथं चारा वाटप असो, घाटी मेडिकल इथे गोरगरिबांना जेवण वाटप कार्यक्रम असो किंवा गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून त्यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करत आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अभिजित भैया यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं जोरदार आम्ही काम करू आणि जास्तीत जास्त संख्येने नगरसेवक कसे निवडून येतील या प्रयत्न आम्ही करणार आहे. आणि आज प्रत्येक शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात, वार्डा वार्डात राष्ट्रवादी काँग्रेसचं बळ वाढत आहे अभिजित भैया यांच्या नेतृत्वाखाली. आणि महाराष्ट्राचे अजितदादा यांच्याकडे नेतृत्व आलं तेव्हापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकदम चैतन्य निर्माण झालेले आहे. प्रत्येक जाती धर्माचे लोक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्याच्या कार्यकर्त्यांना संधी मिळणार आहे आणि त्यामुळे त्यांचा वाढदिवस आम्ही आज इथं साजरा करत असताना त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
पत्रकारांना काही शुभेच्छा देणार?
आमचे शहराध्यक्ष, आमचे मोठे भाऊ अभिजित भैया देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आज पूर्ण ग्रामीण, शहर व जिल्ह्यातील सर्व जनता यांच्या या वाढदिवसाचा स्वाद घेत आहे. अभिजित भैया यांच्या वाढदिवसाच्या आम्ही सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो व आज औरंगाबाद शहरामध्ये मुस्लिम समाज अभिजित भैया यांच्याबरोबर जुळत आहे व आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद जोमाने वाढत आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आमच्या राष्ट्रवादीच्या वतीने महापौर करण्याची आमची ही तयारी आहे. आम्ही तिथं हे झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये खूप जोमाने सगळे समाज मिळून काम करतोय व 18 पगड जातीला सोबत घेऊन मान्य अजितदादा पवार हे घेऊन चालण्याचं काम करत आहे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज औरंगाबाद शहरामध्ये खूप जोमाने व खूप मेहनतीने काम करत आहे. मी मान्य अभिजित भैया यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.